श्री स्वामी समर्थ. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला घटस्थापना आहे आणि या दिवसापासूनच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्र म्हणजे आदिशक्तीच्या उपासनेचा काळ. या काळामध्ये देवीची पूजा आराधना मनोभावे केली जाते. घटस्थापनेचा संबंध हा कृषी संस्कृतीशी येतो. घटस्थापनेच्या दिवशी शेतातील माती आणून त्यामध्ये धान्य पेरले जाते. घट जो आहे तर तो केळीच्या पानावरती, पत्रावळीवरती, टोपलीमध्ये किंवा ताटामध्ये बसवला जातो आणि काळी किंवा लाल माती आपण घटस्थापनेसाठी वापरू शकतो. त्यामध्ये पाच, सात किंवा नऊ धान्य मिक्स केली जातात. हरभरा, ज्वारी, बाजरी, गहू, जव, मका, तीळ, करडई, मूग, चवळी तर ही धान्य आपल्याला मिक्स करायची असतात आणि आपल्या देवघरासमोर किंवा देवघराच्या बाजूला सुद्धा आपण ही घटस्थापना करू शकतो आणि आपण नवरात्रीमध्ये नवरात्रीचे उपवास सुद्धा करत असतो. परंतु घटस्थापना करताना आपल्याला ती शुभमुहूर्तावरती करायची आहे, कारण जर शुभमुहूर्तावरती आपण घटस्थापना केली तर निश्चितपणे आपल्याला याचे शुभफळ प्राप्त होणार आहे. आणि काही अशा अशुभ वेळा आहेत तर या वेळा आपल्याला टाळायच्या आहेत. कोणत्या वेळेमध्ये चुकूनही घट बसवू नयेत आणि कोणत्या वेळेमध्ये आपण घट बसवू शकतो याची इन डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडेसे गंगाजल किंवा चिमूटभर हळद किंवा चमच्याभर कच्चे दूध टाकून त्या पाण्याने स्नान करू शकतो. यानंतर आपल्याला देवघरातील देवांची पूजा करायची आहे. घटस्थापनेच्या दिवशी विड्याच्या पानावरती आपण देव स्थापन करत असतो. देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला शुभमुहूर्तावरती घटस्थापना करायची आहे. दररोज सूर्योदय झाला की सूर्यास्तापर्यंत काही काळ हा शुभ असतो तर काही काळ हा अशुभ असतो. आणि दररोज येणारे जे अशुभ काळ आहेत तर ते म्हणजे राहू काळ असेल, गुलिक काळ असेल किंवा यमगंडम काळ आहे. तर हे जे काळ आहेत तर ते दीड दीड तासाचे असतात आणि हे दीड तास जे आहेत तर ते अशुभ मानलेले जातात. त्यामुळे आपल्याला दररोजच राहू काळ, यमगंडम काळ आणि गुलिक काळ हा शुभ कार्यासाठी वर्ज्य करायचा असतो. कारण जर राहू काळामध्ये जर आपण एखादी पूजा केली किंवा राहू काळामध्ये जर आपण घटस्थापना केली तर त्याचे फळ मिळणे कठीण असते. त्याचमुळे अनेकदा आपल्याला त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. आणि राहू काळ हा सुमारे दीड तासाचा असतो, जो प्रत्येक दिवशी बदलत असतो. सूर्योदय आणि सूर्यास्त तर याच्या वेळेनुसार हा राहू काळ बदलत असतो आणि म्हणूनच हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभकार्य करण्यासाठी शुभमुहूर्त हा निश्चित केला जातो आणि शुभमुहूर्तावरती केलेले कार्य हे नेहमी यशस्वी होते आणि नेहमीच ते चांगले फळ देत असते. राहू काळ ही एक अशी वेळ आहे की जेव्हा राहू हा पृथ्वीकडे टक लावून पाहत असतो, पृथ्वीवरती राहूची दृष्टी असते आणि म्हणूनच या काळामध्ये जर आपण घटस्थापना केली तर राहूचे दोष निर्माण होऊ शकतात. राहू काळ म्हणजे नकारात्मकतेचे प्रतीक आहे. एखाद्या व्यक्तीवरती जर राहूची नजर पडली तर त्या व्यक्तीचा वाईट काळ सुरू होतो असे सुद्धा म्हटले जाते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर जो राहू काळ आहे तर या राहू काळामध्ये घट बसवणे टाळायचे आहे. त्या व्यक्तीच्या बुद्धीवरती, मनावरती सुद्धा विपरीत परिणाम होऊ शकतो. आता हा जो राहू काळ आहे तर तो सूर्योदय आणि सूर्यास्त यामधील संपूर्ण वेळेचे जेव्हा आठ समान भाग केले जातात तर त्या भागानुसार हा राहूकाळ ठरत असतो. म्हणजे सोमवारी दुसरा भाग, मंगळवारी सातवा, बुधवारी पाचवा भाग, गुरुवारी सहावा, शुक्रवारी चौथा, शनिवारी तिसरा आणि रविवारी आठवा भाग. तर हा असतो राहूकाळ. घटस्थापना जी आहे तर ती आहे सोमवारी, त्यामुळे दुसरा भाग जो असणार आहे तर तो राहूकाळ असणार आहे. आणि या राहू काळामध्ये आपल्याला घट जे आहेत तर ते अजिबात बसवायचे नाहीत. आता राहू काळ काय आहे तर बावीस सप्टेंबरचा जो सूर्योदय आहे तर तो कधी होणार आहे तर सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी होणार आहे आणि सूर्यास्त जो आहे तर तो सायंकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी होणार आहे. आणि या दिवसाचा राहू काळ जो आहे तर तो सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळामध्ये आपल्याला घटस्थापना करायची नाही. यानंतर अशुभ काळ येतो तो म्हणजे यमगंडम काळ. यमगंडम काळ मृत्यूची देवता यमाशी संबंधित आहे, त्यामुळे या काळामध्ये सुद्धा केलेलं काम जे आहे तर ते अपयशी ठरू शकते. या काळामध्ये शुभकार्य केले जात नाही कारण त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात, नकारात्मक परिणाम होऊ शकतात. आणि यमगंडम काळ जो आहे तर तो घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे बावीस सप्टेंबरला सकाळी दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे हा काळ सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. आणि यानंतर तिसरा अशुभ काळ असतो तो म्हणजे गुलिक काळ. गुलिक काळ हा सुद्धा अशुभ मानला जातो कारण तो शनीच्या आधिपत्याखाली असतो आणि या काळामध्ये जर आपण घट बसवले तर त्या कामामध्ये आपल्याला अडथळे येऊ शकतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर गुलिक काळ सुद्धा वर्ज्य करायचा आहे. घटस्थापनेच्या दिवशी गुलिक काळ आहे दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत. या वेळेमध्ये सुद्धा आपल्याला घटस्थापना करायची नाही. आता आपण कोणत्या शुभमुहूर्तावरती मग हे घट बसवू शकतो तर सकाळी सूर्योदयापासून म्हणजे सूर्य उगवल्यापासून ते सकाळी राहूकाळ सुरू होईपर्यंत म्हणजे काय तर सूर्योदयापासून ते सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आपण घट बसवू शकतो. आता या जर शुभमुहूर्तावरती आपल्याला घट बसवणे शक्य झाले नाही तर मग आपण सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत घट बसवू शकतो. म्हणजे राहू काळ आणि यमगंडम काळ यांच्यामधली जी वेळ आहे तर ती शुभ असणार आहे. आणि या वेळेमध्ये सुद्धा जर आपल्याला घट बसवणे शक्य झाले नाही तर मग आपण दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत हे घट बसवू शकतो. म्हणजे यमगंडम काळ संपल्यानंतर गुलिक काळ सुरू होईपर्यंत आपण घटस्थापना करू शकतो. याही वेळेमध्ये जर आपल्याला घटस्थापना करणे शक्य झाले नाही तर गुलिक काळ संपणार आहे दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांनी. गुलिक काळ संपल्यानंतर म्हणजे दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांपासून ते दिवसभर आपण सूर्यास्त होईपर्यंत म्हणजे सूर्य मावळेपर्यंत घटस्थापना करू शकतो.